तू यादव समाजातला असून सुद्धा एका ब्राह्मणांच्या गावामध्ये कथावाचनाची हिंमत कशी काय केली, असं म्हणून उत्तर प्रदेशमधल्या इटावामध्ये एका यादव समाजातल्या माणसाला बेदम मारहाण केली. हा माणूस ब्राह्मण नसून सुद्धा कथावाचन करतो म्हणून त्याला त्याचं नाक जमिनीवर रगडायला लावलं, त्याचे केस कापले, त्याचं पूर्ण टक्कल केलं, त्याचे कपडे फाडले आणि एका ब्राह्मण महिलेला तिचं मूत्र आणायला लावलं. त्या महिलेने मूत्र आणल्याच्या नंतर ते मूत्र ह्या मुकुटमणी सिंग यादव यांच्या अंगावर शिंपडलं आणि नंतर सांगितलं की आता तू शुद्ध झालेला आहे आणि धमकावलं की इथून पुढे ब्राह्मण नसून सुद्धा तू कथावाचन करण्याची हिंमत करशील का. त्यानं सुद्धा माफी मागितली आणि माणूस निघून गेला. हा व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल आहे. हा व्हायरल ह्याच्यासाठी आहे कारण की आपण 2025 मध्ये जगतोय. आजही भारतातले लोक असं म्हणतात की जातीवाद तर संपलाय, जात कुठे आहे, जातीवर आधारित कुठे भेदभाव होतो. आणि हे असे चित्र जेव्हा आपल्याला दिसतात तेव्हा ते अपवाद नसतात, कारण की ही गोष्ट फक्त इथे एका माणसाने केली नाही. या ठिकाणी मुकुटमणी सिंग यांचे केस कापले जात असताना, नाक रगडवलं जात असताना बाकीचे लोक पाहत होते, टाळ्या वाजवत होते, हसत होते आणि हे असं करण्याला बढावा देत होते, बरोबर केलं म्हणत होते. म्हणजे फक्त इथं ब्राह्मण समाजातल्याच एक दोन माणसाला त्रास झालेला नाही आहे किंवा त्यांनाच याच्यावर आपत्ती नव्हती, तर एकंदर समाजामधल्या तिथं इतर जातीतले सुद्धा लोक असतील की ज्यांना असं वाटत होतं की हो हो, यादव असून सुद्धा कसा काय कथावाचन केला. आणि मग जे आपल्याला सांगितलं जातं भाजप आणि RSS कडून की सगळे हिंदू एक आहोत, जातीभीती काय मानू नका, जातीभीती तर आता नाहीच आहेत, जाती तर संपूनच गेलेल्या आहेत, इंग्रजांनीच इथं जाती आणल्या, जातीवाद वाढवला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं आणि त्यामुळे जातीवाद वाढला, असं म्हणणारे याच भारतातले काही अंधभक्त आहेत किंवा काही इतरही लोक आहेत. त्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर त्यांना काही वाटतंय का? त्यांनी काही विचार केलाय का? त्यांना खरोखर असं वाटत नाही आहे का की इथला जातीवाद संपलेला नाही आहे, तर हा जातीवाद अजून अजून वाढतो आहे, लोक अजून अजून कट्टर होत आहेत. आणि काही वेळेला तर मला असं वाटतं ना की हे जे काही चाललेलं आहे की हेच लोक आहेत, अनेक ब्राह्मण समाजातलेच अनेक लोक आहेत की जे हे म्हणत असतात की आपल्याला हिंदू राष्ट्र आणायचं आहे. मग हे हिंदू राष्ट्र आणायचं म्हणत असताना शंका अशी येते, अनेक विचारवंत शंका उपस्थित करतात की हे हिंदू राष्ट्र हे सर्वांचं हिंदू राष्ट्र नसेल तर ज्या ठिकाणी ब्राह्मणांचं वर्चस्व सगळीकडे असणार आहे अशाच प्रकारचं हिंदू राष्ट्र यांना हवं आहे असं अनेक लोक म्हणतात आणि ते बरोबर वाटतंय. कारण जर का सगळे हिंदू एक असते, सगळ्या जाती एक असत्या, तर हा यादव आहे त्यांनी कथावाचन करू नये असं कोणी म्हटलं नसतं.
आजही काही लोक म्हणतात की जातीवाद आपल्याकडे नव्हता, वर्णव्यवस्था नव्हती, ती जन्मावर आधारित तर नव्हतीच, ती गुणानुसार होती. म्हणून काय काय दाखले दिले जातात की जर गुण चांगले असतील, हुशार असेल तर कुणीही ब्राह्मण असू शकतो असं सांगितलं जातं. पण मग हा माणूस मुकुटमणी सिंग यादव जो अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या हिंदू धर्मातल्या कथांचं वाचन करतो, त्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्याला आवडते या गोष्टी सांगायला, म्हणून तो ह्या कथा सांगत होता, भागवत सप्ताह घेत होता. तर ह्याच्यासोबत अशा प्रकारचं वर्तन केलं, ज्या ठिकाणी भक्तिमय वातावरण होतं, ज्या ठिकाणी अत्यंत ज्याला आपण म्हणूया प्रसन्न असं वातावरण होतं, धार्मिक वातावरण होतं, सगळ्यांना काहीतरी अनुभव घेत होते सगळे लोक, या ठिकाणी जात मध्ये आणली गेली आणि सांगितलं गेलं की नाही नाही, तुला नाही जमणार हे करायला. आणि मग याच्यावरून आपल्याला खरोखर हे पटायला पाहिजे की जे स्वामी विवेकानंद म्हणत होते की या देशामध्ये खालच्या जातीतल्या लोकांबरोबर अशा प्रकारे वर्तन याच्या आधीपासून लोक करत आलेले आहेत आणि म्हणूनच हा देश मागे राहिलेला आहे. विवेकानंद, मी तुम्हाला सांगते, विवेकानंदांनी 7 ऑगस्ट 1889ला वराहनगर मठामधून पत्र पाठवलेलं आपल्या मित्रांना. त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की निग्रोंवर जेवढे अत्याचार केले नसेल अमेरिकेतल्या लोकांनी, त्यापेक्षा जास्त अत्याचार आपल्या देशातील शूद्रांवर केले गेले आहेत, याबद्दल माझ्या मनात संदेह नाही. ते पुढे असंही म्हणतात की आपल्या देशातले जे धर्मांतरण झालेले आहे त्यापैकी जास्तीत जास्त धर्मांतर हे या हिंदू धर्मामध्ये खालच्या जातीतल्या लोकांना, तथाकथित खालच्या जातीतल्या लोकांना चांगली वागणूक दिली गेली नाही, अशा प्रकारे त्रास दिला गेला, म्हणून लोकांनी मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण केली, कारण त्यांना असं वाटलं आपल्याला इज्जत मिळेल. आता अर्थात तिकडे गेल्यावर इज्जत मिळेलच अशी काही गॅरंटी नाही आहे, पण तरी त्यांना होप वाटली म्हणून ते गेले. तिकडे गेल्यावरही जाती काय संपल्या नाही आहे आणि जाती अजूनही संपली नाही आहे. हे मुकुटमणी सिंग यादव यांचं चित्र पाहिल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे मला असं वाटलं हे तर याच्या आधी होत होतं ना, पास्टमध्ये होत होतं. फुल्यांच्या सिनेमामध्ये दाखवलेलं आहे की कशा प्रकारे शूद्रांनी गळ्यामध्ये मडकं घेऊन चालावं लागायचं, त्यांना थुकायचं असेल तर मडक्यात थुकायचं, मागे झाडू बांधून चालावं लागायचं, कारण की त्यांच्यामुळे जी जमीन खराब झाली ती जमीन झाडल्या जावी. समोरून जर का ब्राह्मण लोक येत असतील तर शूद्रांनी रस्त्याच्या बाजूला एकदम उभं राहायचं, मध्ये यायचं नाही, त्यांची सावली सुद्धा पडली नाही पाहिजे सवर्णांवर, वरच्या वर्णातल्या लोकांवर. अशा प्रकारची व्यवस्था ही फुले सिनेमामध्ये आपण पाहिली, फुल्यांच्या इतिहासामध्ये ते आहे, फुल्यांनी लिहून ठेवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांचे अनुभव लिहून ठेवलेले आहेत की कसं त्यांच्या जातीमध्ये नवीन कपडे घालायला परवानगी नव्हती, कपडा नवीन विकत जरी घेतला तरी मातीत मिळवून त्याला मातीमध्ये घुसळून घुसळून मळवून टाकायचा आणि मग घालायचा, अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकर लिहितात.
ही सगळी व्यवस्था मला असं वाटत होतं की ही पास्टमध्ये आहे, पण अनेक उदाहरणं जे दिसत आहे त्याच्यावरून लक्षात येतंय की पास्ट नाही आहे, तो आपला पास्ट होता आणि तो प्रेझेंटसुद्धा आहे. आणि वाईट वाटतं याचं की हाच आपला भविष्यकाळ असणार आहे का? भविष्यामध्ये सुद्धा जेव्हा हे म्हणलं जातं की हिंदू राष्ट्र आपल्याला आणायचं आहे तेव्हा हेच होईल का? आता कथावाचकांचं इतकं हे फॅड झालेलं आहे, कथावाचकांचा बाजार इतका तेजीमध्ये आहे. एक तर लोक परेशान आहेत, लोकांना खरोखर नोकऱ्या लागत नाही आहे, हातामध्ये पैसा नाही आहे, बँकेत पैसा नाही आहे, काहीही कामं होत नाही आहे आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं आपण कुठेतरी कथावाचनाला जाऊ, कुठल्या तरी मंदिरामध्ये जाऊ, कोणाला तरी दान करूया, काहीतरी 5-10 रुपये त्या दक्षिणा टाकूया तर आपलं भलं होईल. आणि म्हणून लोक ते कथा ऐकायला जातात, मंदिरामध्ये जातात, अनेक ठिकाणी जातात. आणि त्यामुळे हा जो काही बाबाबुवांचा धंदा आहे भाजप आल्यानंतर अत्यंत तेजीमध्ये आहे. आणि प्रबोधनकार ठाकरे म्हणतात, प्रबोधनकार ठाकरे यांचं पुस्तक जर तुम्ही पाहिलं तर ते म्हणतात की हे जे काही देवळं जास्तीत जास्त तयार केली जात आहेत, हे जे काही सप्ताहाचे आयोजन जास्तीत जास्त केले जात आहेत किंवा असं करा असं म्हटलं जातंय, त्याचं महत्त्व सांगितलं जातंय, हे फक्त आणि फक्त प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की भट्ट भिक्षुकांसाठी किंवा एकाच जातीतल्या लोकांसाठीचा हा रोजगार हमीचा कार्यक्रम आहे. त्यांना इथून पुढेही त्यांना काम सतत मिळत जावो, त्यांच्या खिशामध्ये पैसे येत जावो, याच्यासाठीच हे केलं गेलं आहे. हे प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहून ठेवलं आणि तेच दिसतंय. म्हणजे यादव समाजातला एखादा माणूस जर का त्याला स्पिरिच्युअल अनुभव येत असेल, जर या सगळ्या गोष्टी आवडत असतील, जे की सगळ्यांनाच आवडतात, भारतामध्ये कितीतरी लोक आहेत की जे धार्मिक आहेत, देवधर्माचं करतात, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण तो नाही करू शकत. पण करोडोच्या विमानामध्ये फिरणारे, लाख लाख रुपये, 25-25 लाख रुपये एकेका प्रवचनाचे घेणारे बाबा बुवा, मोठे मोठे महागडे गॉगल वापरणारे, महागड्या गाड्यांमधनं फिरणारे बाबा बुवा, खोटं बोलणारे, दुसऱ्यांना शिव्या देणारे बाबा बुवा हे कथावाचन करू शकतात, कारण की ते एका वरच्या जातीतले आहेत म्हणून. पण तुम्ही जर का त्या जातीतले नसाल आणि तुम्हाला कितीही सगळ्या रामायणातल्या कथा पाठ असो, महाभारतातल्या कथा पाठ असो, तुम्हाला कितीही कृष्णाबद्दल भक्ती असो, रामाबद्दल भक्ती असो, तुम्ही या कथा नाही सांगू शकत. आणि हेच तर Manusmruti सांगत होती. Manusmruti तर हेच म्हणते ना की अधिकारच नाही आहे तुम्हाला, त्या कथा ऐकण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे, संस्कृतमधले श्लोक ऐकण्याचा अधिकार नाही आहे शूद्रांना, ब्राह्मणांशिवाय कुणालाच तो अधिकार नाही आहे. आणि जर कोणी तसं करत असेल तर त्यांना शिक्षा करा, हेच Manusmruti सांगते आणि तेच केलं गेलं आहे.
म्हणजे जर इथं खरोखर संविधान असतं तर ह्या लोकांवर कारवाई झाली असती. आता थातूर मातूर कारवाई झाली असं म्हणतात, पण इथं Manusmruti आहे आणि म्हणून अशा प्रकारे ब्राह्मण नसलेल्या माणसाने कथावाचन केलं म्हणून त्याला मनुस्मृतीनुसारच शिक्षा जी आहे ती यांनी केली आहे. त्याचं सगळं मनुस्मृतीनुसार केलं गेलं आहे, मनुस्मृतीनुसार करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. या ठिकाणी तुम्ही समजून घ्या की ब्राह्मण जातीतले सगळेच असे नाही आहेत. रेअर खरोखर लोक आहेत की ज्यांना हे कळतंय की आम्हाला काहीतरी प्रिव्हिलेज मिळालेला आहे, आम्ही ऑलरेडी आम्हाला कधीही डिस्क्रिमिनेशन फेस करावं लागलं नाही आहे आणि मेहनत निश्चितच सगळ्यांनीच केलेली आहे, पण तरीही ब्राह्मण जातीतले सगळेच लोक जातीवाद पाळणारे नाही आहेत. परंतु बरेच लोक आहेत की ज्यांना असं वाटतं की नाही नाही, आमचा जन्म या जातीत झाला आहे, आमच्या DNAमध्ये काहीतरी खास गोष्ट आहे, त्यामुळे आम्ही श्रेष्ठ असतो, त्यामुळे आम्हालाच देव पाळतो, आम्हीच हे करू शकतो, आम्हीच ते करू शकतो. हे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात या देशामधून जेव्हा जेव्हा जर जाती संपल्या ना तरच या देशाचा उद्धार होईल. आणि जाती संपण्यासाठी इंटरकास्ट मॅरेज हा एक उपाय आहे, जातीभेद न पाळणं हा उपाय आहे. जे वरच्या जातीतले लोक आहेत, मग ते ब्राह्मण असतील, क्षत्रिय असतील, ह्या सगळ्या जातीतल्या लोकांनी खरोखर आता मोकळं व्हायला पाहिजे आणि समजून घ्यायला पाहिजे की हो, आम्हाला प्रिव्हिलेज मिळालं आहे, अनेकांना ते मिळालं नाही अनेक वर्ष, त्यामुळे आपण काही गोष्टी त्यांना सोडल्या पाहिजे. विवेकानंद तर म्हणतात की ब्राह्मणांनी 100% आरक्षण सोडून द्यायला पाहिजे, 100% आरक्षण दलितांना द्यायला पाहिजे आणि ब्राह्मणांनी म्हणायला पाहिजे की आम्हाला याची गरज नाही आहे, कारण आम्ही आमचे कितीतरी आधीपासूनचे पूर्वज हे सगळं शिकत आलेले आहेत, असं विवेकानंद त्यांच्या पुस्तकांमध्ये म्हणतात. या सगळ्या गोष्टी आणि ही जी कालची घटना आहे ही फक्त एक घटना नाही आहे. याच्या आधीसुद्धा भागवत कथा करते म्हणून तुम्हाला माहिती असेल की जबलपूरमध्ये देविका पटेल नावाची मुलगी होती, जिला सांगितलं की तू कुर्मी आहे किंवा आपण ज्याला महाराष्ट्रात कुणबी म्हणतो, कुणबी आहे आणि म्हणून तुला कथावाचन नाही करता येणार, कथावाचन फक्त ब्राह्मणच करू शकतात, हे म्हणून तिला कथावाचनाचा अधिकार नाकारला. असे अनेक लोक आहेत की ज्यांना त्यांची जात ती नाही आहे म्हणून अधिकार नाकारला आणि हे अजूनही होतंय. आणि तरीही काही लोक म्हणतात की नाही नाही, आपण सगळे एक आहोत आणि जातीभीती तर काहीच नाही आहे आणि आधी पण जाती वगैरे काही नव्हतं, कोणीही काहीही करू शकत होतं. अरे हे तुम्ही सांगत आहात, 2025 मध्ये सुद्धा त्याचे पुरावे मिळत आहेत, म्हणजे आधी किती भयंकर ती प्रथा असणार आणि किती भयंकर ती व्यवस्था असणार आहे. आणि याच्यातनं आपला देश जर सोडवायचा असेल तर आपल्या सगळ्यांना खरोखर सगळ्या जातीभेद सोडून एक व्हावं लागेल. आणि मी जेव्हा आता ही घटना, हे ब्राह्मण समाजातल्या काही सनातनी ब्राह्मण ज्याला आपण म्हणूया, त्यांनी या व्यक्तीला त्रास दिला, परंतु खरोखर ब्राह्मण समाजातल्याही सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की हे जे काय होतंय चुकीचं होतंय, बोललं पाहिजे. तुम्ही जर बोलत नसाल तर भयंकर आहे. म्हणजे सगळ्याच लोकांनी बोललं पाहिजे. आज हे मीडियावर खरं तरी याची चर्चा व्हायला पाहिजे, पण त्याची चर्चा होत नाही आहे. आणि अजूनही काही बहुजन लोक असतील की ज्यांना असं वाटतंय की हे भाजप आणि RSS आपल्या फायद्यासाठी आहे, हिंदूंच्या फायद्यासाठी आहे सगळ्या, तर नाही, असं वाटत नाही. इथे सगळ्या हिंदूंचा फायदा नाही आहे. यांना हिंदू राष्ट्र हवं आहे, ते कशासाठी हवं आहे याचे पुरावे आपल्याला सतत मिळत जात आहेत. हे आता असं आहे तर पुढे कसं होईल याचा विचारसुद्धा करवत नाही. त्यामुळे संविधान हेच सर्वश्रेष्ठ आहे, संविधानावरच आपल्या सगळ्यांना चालायचं आहे आणि सगळ्यांना एकत्र राहायचं आहे. हे मला या सगळ्या गोष्टींवरून सांगावं वाटलं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.